नमस्कार सर्वांना. तर rashika'smix+Masala या यूट्यूब मराठी चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी संध्याकाळचं रुटीन तुम्हाला दाखवते. तर आज खूप घाई होती, रॉनीचं फूड पॅकेट संपलेसुद्धा होते आणि मला रात्रीचा स्वयंपाक करून पुन्हा बाहेर जायचं होतं त्याचे पॅकेट्स आणायला, कारण तो चपातीबरोबर ते फूड पॅकेटच खातो, चिकनचे पॅकेट्स असतात ते. तर त्याला मी ते पॅकेट्स त्याच्याबरोबर चपातीबरोबरच ते देते. तर ते संपले होते, दुपारी त्याला दिलं आणि रात्रीचे ते पॅकेट्स नव्हते, म्हणून म्हटलं आता पहिलं पीठ वगैरे मळून घेऊया. आणि ते हे वाल निवडून आईंनी मला दिले होते आणि त्याचं म्हटलं वाल भात, मिस्टर बोलले की याचं वालाचं बिरडं नको बनवू, तर याचं वाल भात वाल खिचडी बनव. तर मी म्हटलं ठीक आहे. तर तोपर्यंत म्हटलं वाटण वगैरे करून घेऊया आपण. याच्यात वाटणामध्ये मी सुकं खोबरं, हिरवी मिरची, लसूण, जिरं, कोथिंबीर हे सगळं टाकून याचं वाटण तयार करून घेतलं. म्हटलं आल्यावर याचं भात आपण लावून घेऊया गरमागरम. तर याचं वाटण म्हटलं रेडी करून ठेवूया. तर हे सगळं मी वस्तू टाकल्या आणि त्याचं आता ग्राइंड करून आता कोथिंबीर टाकते. हे सगळं आता मी थोडंसं पाणी टाकून ग्राइंड करून घेणार आणि याचा मी हिरवा वाल भात बनवणार आहे, तो टेस्टी बनतो आणि त्या मिस्टरांना हा असा हिरवा भातच खूप आवडतो. आणि आता मी वाटण वगैरे करून ठेवलं, म्हटलं आल्यावर चपाती वगैरे सगळं करूया. तर आम्ही आलेलो आता इथे रॉनीचं फूड पॅकेट घ्यायला. तर आता इथे आम्ही आतमध्ये आलो आणि आतमध्ये येताच मला मस्त अशी इथे छान अशी कॅट दिसली आणि मग मला काय राहवलं नाही, मस्त तिच्याबरोबर थोडा वेळ अशीच खेळत होती आणि मस्त व्हिडिओसुद्धा दाखवला तुम्हाला. खूप मस्त क्यूट होती आणि छान अशी वाटत होती, त्यामुळे व्हिडिओ काढला तिचा. त्यानंतर इथे आम्ही फूड पॅकेट वगैरे घेतले आणि थोडा वेळ बघा मस्त अशी बसलेली होती ती, खूप रागीट होती. आणि नंतर मी पॅकेट वगैरे घेतले, घरी आलो. दूध वगैरे संपलेलं होतं, दूध घ्यायचं होतं. मिस्टरांनी मस्त हे अमेरिकन फ्रूट्स श्रीखंड होतं हे घेतलं त्यांनी आणि आम्ही आलो. पनीर वगैरे घेतलं, त्यांना पनीर चिल्ली खायची होती दुसऱ्या दिवशी, त्यामुळे पनीरसुद्धा घेतलं. आणि आता मी लागलेली वाल भात बनवायला, वाल खिचडी किंवा वाल भात म्हणा, पण तो हिरवा बनवणार होती. हिरवा खूप टेस्टी बनतो. ती इथे हिरवं वाटण मी बनवून घेतलं. फोडणीसाठी आता कुकर ठेवला, डायरेक्टली कुकरमध्ये गरमागरम मस्त 2 शिट्ट्या केल्या की पटकन होऊन जातो. तर इथे मी कांदा बारीक कापून घेतला आणि टोमॅटोसुद्धा बारीक कापून घेते. कुकर एका साईडला ठेवला आहे, कुकर गरम झाला की आपण आता फोडणी देऊया. इथे मी तेल टाकलं, खूप टेस्टी बनतो हा भात.
आणि जरी आमच्याकडे खिचडी वगैरे बनवली तर मला चपात्या रॉनीसाठी बनवाव्याच लागतात, कारण तो चपातीशिवाय दुसरं काही खात नाही, भात वगैरेसुद्धा काही खात नाही, त्याला चपातीच आवडते. आणि ते पॅकेट्सबरोबर मी ते त्याला चपातीच देते. तर इथे आम्ही खिचडी मी बनवायला घेतली, कांदा टोमॅटो फोडणी द्यायला घेतला, गरम केलं, छान फ्राय केला कांदा टोमॅटो. इथे मी धना पावडर टाकली आणि त्यानंतर हळद, बाकी एक्स्ट्रा काही मसाला मी टाकणार नाही आहे. ह्या दोन गोष्टी टाकल्या, पुन्हा एकदा छान मिक्स केलं. आणि इथे जे हिरवं वाटण मी केलं आहे, हिरवी मिरची, सुकं खोबरं याचं ते टाकून घेतलं आणि हे चांगलं असं तेलात आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान असं तेलात आता मिक्स करून घेतलं आणि थोडीशी लाल मिर्च पावडर टाकली, त्याने अजून जरा थोडी टेस्ट येईल. यात जर तुम्हाला गरम मसाला टाकायचा असेल तो सुद्धा तुम्ही टाकू शकता, तरीसुद्धा छान लागतो. आणि त्यानंतर मी इथे वाल टाकले. वाल टाकल्यानंतर आता हे पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेणार मी. आणि त्यानंतर इथे स्वच्छ धुवून तांदूळ घेतले. हे तांदूळ मोगरा घेतला आहे. मोगरा खूप छान बनतो, सुट्टा बनतो आणि खायलासुद्धा टेस्टी लागतो. जर तुमच्याकडे कोणताही असेल, बासमती असेल तोही वापरू शकता, पण आम्ही मोगरा तांदूळ वापरतो. तो खायला खूपच टेस्टी लागतो आणि असं काही मसाले भात वगैरे बनवलं तर त्यानेसुद्धा खूप मस्त लागतो. तर पाणी टाकलं शिजण्या इतकं, चवीनुसार मीठ टाकलं आणि आता मी शिट्टी करून घेणार आहे. याला फक्त 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आणि झाकण लावलं मी, शिट्ट्या होतात साईडला, गॅस पेटवला तिकडे बाजूला आणि इथे म्हटलं चपात्या करून घेऊया. गरमागरम इथे म्हटलं चपाती फटाफट करून घेऊया. रॉनीलासुद्धा भूक लागली होती आणि आईंनासुद्धा नुसता भात जास्त त्यांना नाही, त्यांना एक चपाती तरी लागतेच. मग त्यांना म्हटलं एखादी एक चपाती, ते बोलले मला एक चपाती बनव आणि त्याला तर बनवणारच होती, मग त्यांना एक्स्ट्रा अजून एक चपाती बनवली. आणि ते मी फटाफट फटाफट सगळ्या चपात्या बनवायला घेतल्या, कारण उशीर पण खूप झालेला होता. कारण सगळं वाटण वगैरे करता करता सगळं काम, कारण आज जरा घरची साफसफाई करायची होती, मग त्याच्यात पण वेळ गेला. त्यानंतर मग मी हे सगळं केल्यानंतर मग त्याचं फूड आणायला गेली आणि ते आणता आणता 9 वाजले होते. आणि त्यानंतर हे चपाती वगैरे करता करता खूप लेट होत चाललेला होता. तर फटाफट फटाफट सगळ्या चपात्या बनवून घेतल्या. rashikaसुद्धा मध्येच येत होती, कारण तिला असं काही बनवताना ती पहिले मला बोलते की मला ओट्यावर बसायचं आहे. तर मग थोडा वेळ तिला बसवलं. त्यानंतर इथे मी सगळ्या चपात्या करून घेतल्या.
एका साईडला आपलं कुकर लावलेलाच होता, ते 2 शिट्ट्या झाल्या की लगेच तो छान अशी वाल खिचडी रेडीच होते, जास्त वेळ लागत नाही तिला पण. इथे एक एक करून मी सगळ्या चपात्या बनवून घेतल्या आणि गरमसुद्धा खूप होत होतं. आता गरमी पण खूप वाढली आहे आणि चपात्या करताना तर मला खूपच गरम होतं, कारण ती वाफ असते त्यामुळे. आणि त्यानंतर इथे मी केसं वरती बांधून घेतले कारण खूपच गरम होत होतं. आणि त्यानंतर इथे मी लागली आता पापड तळायला, कारण काही खिचडी असेल, भात असेल तर त्याच्याबरोबर पापड, लोणचं असं असेल तर ते आपल्याला खायलासुद्धा छान लागतं. इथे हे तांदळाचे पापड होते आणि टाकल्या टाकल्या इतके मोठे मस्त असे मोठे मोठे फुलत होते. आणि हे मी सगळे एक एक करून सगळे तळून घेतले अशा पद्धतीने. आज काय मी भाजी वगैरे काय बनवली नव्हती, कारण लेट पण खूप झालेला होता. आणि मिस्टर पण बोलले की फक्त ती वाल खिचडीच बनव, त्याच्याबरोबर ते जर एकदा बनवलं तर त्याबरोबर दुसरं काही गरज नसते. त्यामुळे मी फक्त तेवढंच बनवलं आणि झटपट आपलं असं संध्याकाळचं हे माझं घाई गडबडीत हे सगळं रुटीन आजचं माझं होतं. असे एक एक करून मी सगळे पापड तळून घेतले. इथे माझे पापडसुद्धा रेडी झाले, चपात्या झाल्या आणि वाल खिचडीसुद्धा झाली. 2 शिट्ट्या करून घेतल्या आणि ते सुद्धा झालेलं होतं. गॅस बंद केला, पापड रेडी झाले आणि आता मी जेवण वाढायला घेत होती. आता बघते मी की वाल खिचडी ही व्यवस्थित मस्त अशी सुट्टी झाली की नाही, आणि ती झाली होती, मस्त अशी झाली, गरमागरम मी सर्व केलं. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर बाय सर्वांना.